Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यात सर्वत्र गणेश उत्सवाची धूम पाहायला मिळते आहे. गावोगावी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. आरतीसाठी रोजच सर्व क्षेत्रातील मान्यवर हजेरी लावून आरतीसाठी उपस्थित होत आहेत. त्याच अनुषंगाने कळवण तालुक्यातील अभोणा परिसरातील धार्मिक नगरी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र दत्तनगर येथील गणपती बाप्पांच्या आरतीचा मान दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात करण्यात आली. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या पोलीस खात्याच्या ब्रीद वाक्यानुसार प्रत्येक पोलीस अधिकारी कर्मचारी हे आपले कर्तव्य सणासुदीच्या काळात आपल्या परिवाराची तमा न बाळगता चोखपणे बजावत असतो. सणासुदीच्या काळात व्यस्त असून देखील वेळात वेळ काढून यशवंतराव शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी दत्तनगर येथे आरतीसाठी उपस्थिती दर्शवली. यावेळी दत्तनगरचे पोलीस पाटील प्रकाश पवार यांनी साहेबांचा शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी यशवंतराव शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की ग्रामस्थांच्या वतीने आरतीसाठी आमंत्रित केल्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार त्यांनी व्यक्त केले आहेत. तसेच दत्तनगर ग्रामस्थ व पत्रकार प्रकाश बागुल यांच्या विनंतीला मान देऊन आरतीसाठी उपस्थित राहिल्याबद्दल देवीदास पवार यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार व्यक्त केले आहेत. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे, पोलीस कर्मचारी प्रशांत गवळी भोये आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच गावातील महिला पुरुषांसह बालगोपाल बहुसंख्येने आरतीसाठी उपस्थित होते. अकरा दिवसांच्या काळात आजची आरती मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न करण्यात आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, दत्तनगर, कळवण.
पुढच्या वर्षी मी असेल किंवा नसेल मला माहिती नाही, परंतु ही आरती माझी सदैव स्मरणात राहील. आरतीचा सन्मान, केलेला सत्कार, त्याबद्दल मी सगळ्या दत्तनगरवासियांचे मनापासून आभार मानतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपल्या विसर्जन होताना सगळ्या नियम पाळा, नियम पाळून विसर्जन करा. धन्यवाद.
दत्तनगर या गावातील गणपती उत्सवाच्या आरतीसाठी आवर्जून इथं आमच्या ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले, त्यामुळे मी सर्व दत्तनगरच्या रहिवाशांच्याकडून साहेबांचे धन्यवाद मानतो आणि आभार मानतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.